माणसाला ठेच लागली तर माणूस लगेच आई गं असं म्हणतं. काटा रुतला तर आई गं असं म्हणतं. तर ह्याच्यावर लोक काय म्हणतात, आई. तर मी दोन्ही बाजू सांभाळते, आई आणि तेवढीच बापाला किंमत आहे. तर मोठं संकट आलं तर माणूस लगेच काय म्हणतो, अरे बाप रे, येतं की नाही बापाचं नाव. म्हणून किंमत दोन्हीला पण दिली पाहिजे, आईला पण आणि बापाला पण. नुसतं आईला देऊन मी चालत नाही, मी म्हणत नाही आईला द्या म्हणून. तर असं आहे. तर संकट आलं तर मान एखादा पेशंट दवाखान्यात नेला समजा, ह्याला जोडून आता मी हे सांगते, एखादा पेशंट दवाखान्यात नेला तर डॉक्टर काय म्हणते, I C यूमधून डॉक्टर बाहेर आले की लगेच नातेवाईक तिथं जाते, डॉक्टर आमचा पेशंट कसा आहे, शुद्धीवर आला का, बरं आहे का, असं आहे तसं आहे, सगळं विचारतात. तर डॉक्टर काय म्हणते, आमचे प्रयत्न तेवढे सगळे आम्ही केले, बाकी सगळं देवाच्या हातात. तर देवाशिवाय काय आहे का, तुम्ही सांगा बरं. तर देवालासुद्धा तेवढंच हे केलं पाहिजे. आणि आई वडील हे दोघं पण देवाच्या ठिकाणीच आहेत. तर एवढंच मला सांगायचं. तुम्हाला जर वाटलंच तर ह्या आजीला सरप्राईज करा, नाही नाही वाटलं तर राहू द्या. विचार करा आणि मग करा, पण सरप्राईज करा. मला म्हणता येत नाही, पण तरी पण सांगते मी.